नमस्कार, माझ्या चॅनलवर तुमचे हार्दिक स्वागत आहे. माझ्या चॅनलचे नाव आहे लक्ष्मीरंग सोहळा. लक्ष्मीरंग सोहळा या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब आणि लाईक करा. आता आपण ऐकूया सुंदरशी एक गवळण. दही घ्या कोणी, दूध घ्या कोणी, दही घ्या कोणी, दूध घ्या कोणी, दही माझं लोण्याचं, बाई माझं दही माझं लोण्याचं, बिगर पाण्याचं बाई ग बिगर पाण्याचं, बिगर पाण्याचं बाई ग बिगर पाण्याचं. गाई म्हशींनी भरला कोठा, गाई म्हशींनी भरला कोठा, दया दुधाला नाही तोटा, दया दुधाला नाही तोटा. आता खोटं नाही बोलायचं, आता खोटं नाही बोलायचं, बिगर पाण्याचं बाई ग बिगर पाण्याचं. दही घ्या कोणी, दूध घ्या कोणी, दही घ्या कोणी, दही दूध घ्या कोणी, दही माझं लोण्याचं, अगं दही माझं लोण्याचं, बिगर पाण्याचं बाई ग बिगर पाण्याचं, बिगर पाण्याचं बाई ग बिगर पाण्याचं. तुमच्या गावाला गवळण आली, तुमच्या गावाला गवळण आली, दही दूध विकण्याची तिला झाली घाई, दही दूध विकण्याची तिला झाली घाई. आता खोटं नाही बोलायचं, आता खोटं नाही बोलायचं, बिगर पाण्याचं बाई ग बिगर पाण्याचं. दही घ्या कोणी, दूध घ्या कोणी, दही घ्या कोणी, दूध घ्या कोणी, दही माझं लोण्याचं, अगं दही माझं लोण्याचं, बिगर पाण्याचं बाई ग बिगर पाण्याचं. एका जनार्दनी गवळण राधा, एका जनार्दनी गवळण राधा, आमच्या कृष्णाशी नाही हो साधा, आमचा कृष्णा नाही हो साधा. त्याच्या भक्तीला लागायचं, त्याच्या भक्तीला लागायचं, आता खरंच बोलायचं, आता खरंच बोलायचं, बिगर पाण्याचं बाई ग बिगर पाण्याचं. दही घ्या कोणी, दूध घ्या कोणी, दही घ्या कोणी, दूध घ्या कोणी, दही माझं लोण्याचं, अगं दही माझं लोण्याचं, बिगर पाण्याचं बाई ग बिगर पाण्याचं, बिगर पाण्याचं बाई ग बिगर पाण्याचं.